मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे गुरु हवा. कोण हवा? गुरु हवा. एकदा एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याकडे एक गाय होती आणि तो ती गाय जंगलामध्ये चरण्यासाठी सोडून द्यायचा आणि आपलं शेतीचं काम बघायचं. एके दिवशी असंच शेतकऱ्यानं आपली गाय जंगलामध्ये चरण्यासाठी सोडली आणि त्या जंगलामधला एक वाघ त्या गायीच्या पाठीमागं लागला. गाय घाबरून बिचारी पुढे जीवाच्या आकांताने पळू लागली आणि वाघ तिच्या मागं पळायला लागला. पळता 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 समोर एक छोटासा तलाव होता. त्या तलावाचं पाणी थोडं कमी झालेलं होतं. शेवटी गाईला वाटलं, आता पाण्यामध्ये गेल्यानंतर तरी काय होईल, माझा या वाघापासून काय होईल, बचाव होईल, मी वाचेल. म्हणून गाय त्या पाण्यामध्ये शिरली. पाण्यामध्ये शिरल्यानंतर हा वाघ हा वाघ सुद्धा काय झालं तिच्या पाठीमागं त्या पाण्यामध्ये शिरला. गाय पुढं वाघ माग, गाय पुढं वाघ माग, आणि पुढे पुढे गेल्यानंतर त्या तलावाचं पाणी कमी झाल्यामुळं आतमध्ये गाळ साचलेला होता आणि त्या गाळामध्ये गाय चालली ना फसत फसत, गाय फसायली तसं तिच्या जवळच अंतरावर वाघ पण काय व्हायला लागला, खाली गाळामध्ये रुतत रुतत खाली चालला. खाली चालल्यानंतर दोघंही त्या गाळामध्ये अडकून बसले. गाय वाघाकडे बघती, वाघ गायकडे बघतोय. वाघाचेही काय पाय गाळातून वर येईना, गाईलाही काही निघता येईना. दिवस मावळतीला चालला. शेवटी गाय त्या वाघाला म्हणाली, वाघोबा दादा, तुला कोणी मालक आहे का रे? वाघाचा अहंकार जागा झाला. मालक आणि मला? अरे मी जंगलाचा राजा, मला कुठे मालक असतोय काय? मी जंगलाचा राजा आहे. ती म्हणे, मला आहे बुवा मालक. आता संध्याकाळ झाली ना, माझा मालक नक्की मला शोधत शोधत येईल. आणि झालंही तसंच. थोड्याच वेळाने मालक त्या ठिकाणी आपल्या गाईला शोधत शोधत आला. त्या तळ्याजवळ आला. त्यानं पाहिलं जवळजवळ अंतरावरती गाय आणि वाघ त्या ठिकाणी आहेत. तो आला, त्यानं सो सोबतीला दुसरी माणसं बोलावली, सोला दोरखंड वगैरे आणले आणि त्या वाघाच्या जवळ असणारी गाय अलगद त्यांनी ओढून बाहेर काढली आणि गायला घरी घेऊन गेले. वाघाला का नसेल रे काढलं?
का नसेल काढलं? वाघाला यामुळे नाही काढलं की वाघाला जर काढलं असतं तर त्यानं परत यांच्यावरती हल्ला केला असता, म्हणून त्यांनी त्या वाघाला तिथं तसंच गाळामध्ये सोडवून दिलं. अगदी असंच झालंय आपल्या या मानवी जीवनामध्ये. या कथेतून काय बोध घ्यायचा रे? अरे गाय म्हणजे एक समर्पित हृदयाचं प्रतीक आहे. आपण समर्पण म्हणतोय की नाही? एखाद्याला समर्पण देणं, पूर्ण वाहून देणं, पूर्ण सेवा देणं समर्पण म्हणतो. आणि वाघ आहे ना, वाघ म्हणजे आपलं अहंकारी मन. वाघ म्हणजे काय? आपलं अहंकारी मन. गाईला वाचवायला आलेला जो माणूस आहे ना, हा म्हणजे सद्गुरू. ज्या चिखलामध्ये हे दोघं फसले होते ना, तो चिखल म्हणजे संसार, बरोबर आहे की नाही? आणि आपण जे जीवनामध्ये जे राबतोय ना, जो संघर्ष करतोय ना, ते बाहेर निघण्यासाठी धडपड करत होते ना, जो संघर्ष करत होते ना, बरोबर आहे की नाही? ती म्हणजे आपल्या अस्तित्वाची लढाई, की आपण कोणावरही विसंबून राहणं, अवलंबून राहणं हे चांगलं नाही, बरोबर आहे की नाही? पण मीच श्रेष्ठ आहे, मला कोणाची गरज नाही, हे म्हणजे काय? आपल्या विनाशाला काय आहे? आमंत्रण. एक गोष्ट लक्षात घ्या, अरे पाणी आपलं सारं आयुष्य झाडाला समर्पित करतं, म्हणूनच की काय पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही. आपल्या या कथेतील गायीप्रमाणे. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.